नमस्कार, मी नाना कदम, विज्ञान संत अंकुश पाटील कृषी ज्ञान मंदिर बळेवाडी बार्शी संस्थापक, सेवानिवृत्त DYSP. माझ्यासोबत आज आपल्या इर्ले येथील श्री आनंद पवार हे आहेत. हे गेल्या 5 महिन्यापासून विज्ञान संत अंकुश पाटील कृषी तंत्रज्ञान स्वतः स्वतःच्या बागेमध्ये द्राक्ष, त्याचबरोबर कांदा आणि इतर ऊस या पिकांसाठी वापर करीत आहेत आणि ते स्वतः अनेक शेतकऱ्यांचे मार्गदर्शक आहेत. त्यांच्या बांधावरती जाऊन सगळ्या निविष्ठा बनवून देण्याचा सुद्धा एक कार्य ते करीत आहेत. तर त्यांच्या बागेमध्ये आज आपण इथे उभारलेलो आहे. तर मी आनंदला विनंती करतो की त्यांनी आतापर्यंत काय काय वापरलं आणि बागेची काय परिस्थिती आहे ती त्यांनी सांगावी. सांगा आनंद.
नमस्कार, मी आनंद राजाराम पवार, राहणार इर्ले, तालुका बार्शी. मी अंकुश पाटील सरांचं सर्वच न्यूस्टा बनवले, सर्वच वापरलेले आहेत. सर्वांचा रिझल्ट एकदम चांगला आहे. माझा प्लॉट दरवर्षीपेक्षा चांगला आहे.
काय काय बनवलं तेवढं नाव सांगा जरा.
आणि बनवलेलं मी ॲमिनो ॲसिड 05234, fulvic acid, ऑर्थोसिलिक acid, जीवामृत, ॲमिनो जीवामृतसुद्धा बनवून वापरलेलं आहे.
वा, छान. साधारणतः तुमच्या म्हणण्याप्रमाणे वार्षिक एखाद्या द्राक्ष बागायतदारांनी सगळं जर व्यवस्थित फॉलो केलं तंत्रज्ञान तर किती रुपयांची बचत होईल एकरी?
साधारणपणे एकरी 1 लाखापेक्षा जास्त बचत होईल.
ठीक आहे, धन्यवाद.